गावातील ब्राह्मण गृहस्थांच्या कानावर बातमी आली की श्रमण गौतम आपल्या गावातील शेतात येऊन पोहोचले आहेत. हे ब्राह्मण गृहस्थ स्वभावाने लोभी, असत्य मताचे आणि अश्रद्ध होते. ते म्हणाले, जर श्रमण गौतम ह्या गावात प्रवेश करतील व दोन तीन दिवस वास्तव्य करतील तर सर्व ग्रामस्थ त्यांचे उपासक बनतील. मग ब्राह्मण धर्माला आधार राहणार नाही. यासाठी त्यांच्या ग्राम प्रवेशाला प्रतिबंध केला पाहिजे. गावात प्रवेश करण्यापूर्वी नदी ओलांडावी लागे आणि तथागतांच्या ग्राम प्रवेशाला प्रतिबंध करण्यासाठी त्या ब्राह्मणांनी नदीतल्या सर्व होड्या किनाऱ्यापासून काढून घेतल्या आणि पूल आणि बांध निरुपयोगी करून टाकले. त्यांनी एक सोडून इतर सर्व विहिरीत पाला पाचोळा भरला आणि पानवठे, आरामगृहे आणि पडव्या झाकून अदृश्य केल्या. तथागतांना त्यांची ही दुष्कृत्य समजली आणि त्यांची दया येऊन भिक्खू वर्गासह त्यांनी नदी पार केली आणि मार्ग कापीत कापीत ते थून ग्राम ब्राह्मण ग्रामी येऊन पोहोचले. तथागत सडक सोडून एका बाजूस झाडाखाली जाऊन बसले. त्या समयी पुष्कळ स्त्रिया पाणी घेऊन तथागतांच्या जवळून जात होत्या. त्या गावाने निश्चय केला होता की श्रमण गौतम तिथे आले तरी त्यांचे आगत स्वागत करायचे नाही आणि जर ते एखाद्या घरी गेले तर त्यांना किंवा त्यांच्या शिष्यांना अन्न किंवा पाणी द्यायचे नाही. एका ब्राह्मणाची दासी पाण्याचा घडा घेऊन जात असता तिच्या नजरेस तथागत आणि भिक्खू पडले. ते थकलेले व तहानलेले आहेत हे जाणून ती भाविक दासी त्यांना पाणी देणार होती. ती मनाशी म्हणाली की जरी गावाच्या लोकांनी श्रमण गौतमाचे स्वागत करू नये किंवा त्यांना काही देऊ नये असे ठरले तरी या पुण्यक्षेत्र व दानपात्र लोकांना पाहून त्यांना थोडे पाणी देऊन माझ्या मुक्तीचा पाया जर मी घातला नाही तर मी दुःखातून कशी बरी मुक्त होऊ शकेल.
काय वाटेल ते हो, या गावचे सर्व लोक मला मारोत किंवा बांधून घालोत, या पुण्यक्षेत्रांना मी पाणी दिल्या वाचून राहणार नाही. दुसऱ्या स्त्रियांनी तिला थांबण्याचा प्रयत्न केला, पण एखादी निश्चय केल्यावर जीवाची पर्वा न करता तिने आपल्या डोक्यावरचा घडा खाली ठेवला व ती तथागतांच्या जवळ गेली आणि तिने त्यांना पाणी दिले. त्यांनी आपले हातपाय धुतले व पाणी प्राशन केले. तथागतांना तिने पाणी दिल्याची हकीकत तिच्या ब्राह्मण धन्याला समजली. तिने गावाच्या ठरावाचा भंग केला आहे आणि लोक मला दोष देत आहेत अशा विचाराने संतप्त होऊन दात ओठ खाऊन तो तिच्या अंगावर धावला आणि खाली पाडून लाथाबुक्क्यांनी त्याने तिला मारले. या मारामुळे ती मरण पावली. द्रोण नामक एक ब्राह्मण तथागताजवळ गेला आणि त्याने त्यांना अभिवादन केले व कुशल समाचार विचारून तो त्यांच्याजवळ बसला. असे बसल्यावर द्रोण तथागतांना म्हणाला, श्रमण गौतम, मी असे ऐकले आहे, तथागत वयोवृद्ध आदरणीय ब्राह्मणांना अभिवादन करीत नाही, त्यांना उत्थापन देत नाहीत किंवा आसनही देत नाहीत. श्रमण गौतम, हे खरे आहे काय की आपण असे करता? असे असेल तर ते बरे नव्हे. श्रमण गौतम, जर कुणाच्या बाबतीत खरे बोलताना जर म्हटले की कुशल शीलवान माता पित्यापासून त्याचा जन्म झाला, पूर्वीच्या सात पिढ्यापर्यंत त्याचे कुल पवित्र आणि निष्कलंक होते, त्याचा जन्म निर्दोष होता. अभ्यासू वेदमंत्र अक्षर आणि प्रभेदासह तीन वेदात तो पारंगत होता. तसेच शब्दशास्त्र, इतिहासा पुरावे आणि काव्य आणि व्याकरणाचा तो ज्ञाता होता. महापुरुष लक्षणाच्या अभ्यासात कुशल व विश्वतज्ञ असा तो होता. तर श्रमण गौतम, माझ्या बाबतीत हे संपूर्णपणे यथातथ्य ठरेल, कारण माझा जन्म, माझे कुशलशील इत्यादी हे सर्व आहे. द्रोण हे प्राचीन मंत्र निर्माते, मंत्र उद्गाते ब्राह्मण ऋषी होते.
ज्यांना आपल्या मंत्राची प्रत्येक ओळ, वाक्य व शब्द अक्षरशः ज्ञात होता. उदाहरणार्थ अठ्ठक वामक वामदेव, विश्वामित्र, जमदग्नी, अंगिरस, भारद्वाज. त्यांनी असे म्हटले आहे की ब्राह्मण पाच प्रकारचे असू शकतात. ब्रह्मसदस्य, देवसदस्य, बंधनयुक्त, बंधनभंजक व जातीभ्रष्ट. द्रोणा, या पाच पैकी तू कोणत्या प्रकारचा ब्राह्मण आहेस? श्रमण गौतम म्हणाला, हे ब्राह्मणाचे पाच प्रकार माहीत नाहीत, तरी पण आम्हाला माहीत आहे की आम्ही ब्राह्मण आहोत. आपण आम्हाला धर्मोपदेश करावा म्हणजे मला हे पाच प्रकार समजतील. ब्राह्मण तर लक्ष देऊन ऐक, मी सांगतो. ठीक आहे, तो बोलला आणि मग तथागत सांगू लागले. द्रोण ब्राह्मण ब्राह्मणा सदस्य केव्हा होतो?